तुम्ही ऐका, तुम्ही कोणाला रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग करून ऐकू नका, मी प्लीज सांगतो.
हो. नाही नाही, रेक रेकॉर्डिंग नाही.
हा.
तुमचा तुमचा फोन आला ना म्हणून आनंद झाला बघा मला.
<laughs> नाही नाही, बघा काय आहे, आपल्या प्रत्येक प्रत्येक नंदींवर प्रेम आहे आणि प्रत्येक या गाडा मालकांवर प्रेम आहे.
हा. हा. हो.
आपल्याला खूप प्रेम दिलंय लोकांनी.
हो.
म्हणून आपल्या एक दावणीला आता मथुर काय, मथुरची वय होत चालली, एक दावणीला कोणतरी कोहिनूर पाहिजे चांगला, आहे का नाही?
हो. हो. हो.
मग कसं काय करतो सांगा मला जरा.
बघा ना दादा, तुमच्या शब्दाच्या पुढं थोडीच आहे.
नाही हो नाही, असं नाही, पण तुम तुमचा नुकसान नाही झाला पाहिजे.
तुम्हीच तुम्हीच बघा, आम्ही आम्ही गरीब माणसं आहे दादा.
नाही नाही, गरिबीतून आपण पण दिवस काढले तर असं नाही.
हो. हो.
तुम्ही जरा व्यवस्थित सांगा मला, मग तसं आपण करू व्यवस्थित आणि संपून टाकू नियोजन हे विषय.
वासरू आहे का दादा, मागितलं होतं बघा.
हे बघा, कोणी काय मागितलं ते नाही, आता कोणाच्या घरी चाललाय ते बघा.
हो, ते ते तर बघणारच ना आम्ही.
हा हा, तर कोणाच्या घरी चाललाय ते बघा, आयुष्यभर नाव.
हा.